अनेक बॉलिवूड स्टार सध्या मोदींचं कौतुक करताना दिसून येत आहेत. कंगना राणौतपासून ते अक्षय कुमार पर्यंत अनेक स्टार्स पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करतात. आता परदेस फेम अभिनेत्री महिमा चौधरीने सुद्धा मोदींचं कौतुक केलं आहे. महिमा चौधरीने मोदी तिची प्रेरणा असल्याचं म्हटलं आहे आणि बेटी बचाव बेटी पढाव मिशनबद्दलही मत व्यक्त केलं आहे. Mahima Chaudhary म्हणाली आहे की देश अतिशय चांगल्या पद्धतीने चालवला जात आहे. परदेशात आपला आदर खूप वाढलाय. प्रत्येक जण भारताकडे त्याच प्रकारे पाहत आहे ज्याप्रमाणे आपण अमेरिकेकडे पाहत होतो. आपला देश पुढे जातो आहे, आर्थिकदृष्ट्या मजबूत होतो आहे आणि आपल्या तरुणांकडून आपल्याला खूप अपेक्षा आहेत. आपल्या पायाभूत सुविधा सुद्धा वाढत आहेत. तुम्ही पहा, इतर देशांमध्ये त्यांच्या शेजारी देशांशी किती भांडणे सुरू आहेत, मग तो रशिया असो किंवा इतर कोणताही देश. इथे शांतता आहे आणि तुम्ही तुमचे काम मनापासून करू शकता. त्यामुळे हे खूप मोठी गोष्ट आहे आणि या सगळ्यांचे श्रेय आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना द्यावं लागेल. ते खूप प्रेरणादायी आहेत. ते कुठून आले आहेत आणि त्यांनी ज्या प्रकारे देशाची प्रगती केली आहे, त्यांच्याकडे पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वाटते की तोही काहीतरी बनू शकतो. आणि माझ्या मते लोकांना प्रेरणा देण्याची क्षमता फार कमी लोकांमध्ये असते. ते 24 तास काम करतात. अनेक वेळा जेव्हा मीही थकून जाते तेव्हा मी त्यांना माझी प्रेरणा म्हणून घेते की मी घर चालवत आहे आणि ते देश चालवत आहे. त्यांना किती अडचणी येत असतील तरी ते हार मानत नाही.